मालेगाव तालुक्यातील मात्र नांदगाव विधानसभा मतदारसंघात येणारा कळवाडी जिल्हा परिषद गट यावेळी कळवाडी जिल्हा परिषद गटची उमेदवार साठी इतर मागास प्रवर्ग महिला म्हणजेच OBC स्त्री राखीव असल्याने अनेक नवीन चेहरे समोर येत आहेत. शिवसेनेचे एकनिष्ठ व नामदार दादाजी भुसे व नामदार सुहास अण्णा कांदे यांचे कट्टर समर्थक व युवा उद्योजक, शेरूळ ग्रामपंचायतीचे सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्ते सुनील बापू महाले हे त्यांच्या पत्नी मनीषा सुनील महाले यांच्यासाठी कळवाडी गटात शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषदेच्या उमेदवारीसाठी उत्सुक आहेत. श्री सुनील महाले यांची कळवाडी परिसरात एक युवा उद्योजक, समाजसेवक म्हणून चांगली ओळख आहे. शेरूळ गावात त्यांनी वडिलांच्या स्मरणार्थ शवपेटी गावकऱ्यांना उपलब्ध करून दिली आहे. गावातील लोकांना पाण्याचे टँकर स्वखर्चातून बनवून दिले आहे. ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक विकास कामे त्यांनी गावात केलेली आहेत. महाले यांना तत्कालीन संरक्षण राज्यमंत्री श्री सुभाष बाबा भामरे यांच्या हस्ते गौरव कर्तृत्वाचा हा पुरस्कार देऊन त्यांना गौरविण्यात आले आहे. सामाजिक कार्यात त्यांनी त्यांचा वेगळाच ठसा या परिसरात उमटवलेला आहे. गोरगरिबांसाठी अहोरात्र जबर झटणारा, सर्वसामान्य जनतेसाठी तात्काळ उपस्थित राहणारा असा नेता म्हणून श्री महाले यांची ओळख आहे. सामाजिक कार्याची दखल घेत येणाऱ्या जिल्हा परिषदेत निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी सौ मनीषा सुनील महाले यांना शिवसेना या पक्षाकडून उमेदवारी मिळावी अशी सुनील महाले यांची मागणी आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.